प्रेम प्रकरणातून तरुणाने हवेत गोळ्या झाडल्याचा प्रकार समोर आलेला आहे. तरुणीच्या हॉस्टेल बाहेर हा प्रकार घडलेला आहे आणि ब्रेकअप झाल्यामुळे हा प्रियकर चिडला होता. त्यावर प्रेयसीला घाबरवण्यासाठी त्याने तिच्या हॉस्टेल बाहेर जाऊन गोळीबार केला. तरुणाने फक्त हवेत गोळीबारच केला नाही तर त्यानंतर त्याने तिसऱ्या मजल्यावरून उडी टाकल्याचीही माहिती समोर येते. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे आणि घटनेची माहिती मिळताच चतुर्शृंगी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी या तरुणाला सध्या ताब्यात घेतलंय.
पुण्यातील बालेवाडी परिसरातील निकमार कॉलेजच्या लेडीज हॉस्टेल परिसरात एका तरुणाने हवेत गोळीबार केलेला आहे. खरं तर यामागचं जे कारण आहे ते प्रेमभंगातून या तरुणाने गोळीबार केल्याची माहिती आता चतुर्शृंगी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून समोर आलेली आहे. कारण हा तरुण याच कॉलेजच्या एका तरुणीवरती एकतर्फी प्रेम करत होता, मात्र या तरुणीने खरं तर या प्रेमास नकार दिल्यामुळे या तरुणाने खरं तर हवेत गोळीबार केलेला आहे आणि स्वतः सुद्धा याच कॉलेजच्या लेडीज हॉस्टेलच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. सूरज सोनी असं या तरुणाचं नाव आहे आणि हा तरुण मध्य प्रदेशचा रहिवासी आहे आणि तो या ठिकाणी शिकत असल्याची माहिती सुद्धा आता समोर आलेली आहे आणि त्यामुळे या तरुणाने एकतर्फी प्रेमातून अशा पद्धतीने हवेत गोळीबार केलेला आहे. या प्रकरणी चतुर्शृंगी पोलीस घटनास्थळी पोहोचलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा आता तपास करत आहे. नेमकं यामागचं काय कारण असू शकतं, अजून या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये सुरू असल्याची माहिती मिळते. मात्र एकूणच या सर्व प्रकरणामुळे शिक्षण विभागात करत शैक्षणिक क्षेत्रात एकूणच खळबळ उडालेली आहे. कॅमेरामन सुशांत सह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.